एकदा देवर्षी नारद मुनी नारायण नारायण जप करत वैकुंठ लोकांमध्ये येतात. नारद मुनींना पाहून भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, वैकुंठामध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुमचे अचानक वैकुंठात येण्याचे प्रयोजन काय आहे? नक्कीच काहीतरी महत्त्वपूर्ण बातमी घेऊन तुम्ही आला असाल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, माझा प्रणाम स्वीकारा. तुम्हाला तर सर्व काही माहीत आहे, तरीसुद्धा तुम्ही काही माहीत नसल्यासारखे करत आहात. या ब्रह्मांडाच्या कणाकणामध्ये तुमचा अंश आहे. माझ्यामध्ये सुद्धा तुमचाच वास आहे. तुम्हाला हे खूप चांगलंच माहीत आहे की मी तुमच्याकडे कोणत्या हेतूने आलो आहे. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद, मला हे नक्की माहीत आहे की तुमच्या मनात काय चालू आहे आणि आज तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठीच इथे आला आहात आणि म्हणूनच तुमच्या मनामध्ये जी कुठली शंका असेल ती तुम्ही निसंकोच होऊन मला विचारा. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, जर तुमची परवानगी असेल तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारण्यासाठी आलो आहे. हे प्रभू, ब्रह्मदेवाने या सृष्टीची रचना करत असताना स्त्री आणि पुरुष यांची निर्मिती केली आणि दोघांनाही एकमेकांना पूरक बनवले आहे. परंतु हे प्रभू, किन्नर यांची उत्पत्ती कशी झाली, जे पूर्ण रूपाने पुरुष नाहीत किंवा स्त्रीसुद्धा नाहीत? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, आज तुम्ही खूपच योग्य प्रश्न विचारला आहे. तुमच्या ह्या प्रश्नाचे उत्तर महाराज वीरसेन यांच्या कथेमध्ये आहे. तेव्हा देवर्षी म्हणतात, प्रभू महाराज वीरसेन कोण होते आणि त्यांना कोणत्या कारणामुळे स्त्रीचे शरीर प्राप्त झाले होते? कृपया तुम्ही मला महाराज वीरसेन यांचा इतिहास सविस्तरपणे सांगा. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, आज मी तुम्हाला महाराज वीरसेन यांची कथा सांगत आहे. या कथेच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्षपूर्वक ऐका. त्या अगोदर जर तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मनुष्य या कथेला पूर्ण ऐकतो त्या मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होत असतो. देवर्षी म्हणतात, हे प्रभू, मी ह्या कथेला पूर्णपणे नक्कीच ऐका. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू नारद मुनींना महाराज वीरसेन यांची कथा सांगू लागतात. हे नारद, पूर्व काळातील गोष्ट आहे. पृथ्वीवर महाराज वीरसेन नावाचे एक राजा राज्य करत होते. ते अतिशय शूर धर्माचे पालन करता आणि सत्य मार्गावर चालणारे शूरवीर जितेंद्र होते. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने कुटुंबाचे नाव वाढवले होते. महाराज वीरसेन अत्यंत दानशूर आणि विद्वान राजा होते. त्यांच्या राज्यातील प्रजा महाराज वीरसेन यांच्यावर खूप आनंदित असायची.
एके दिवशी महाराज वीरसेन घोड्यावर स्वार होऊन शिकार करण्यासाठी जंगलामध्ये जातात. त्यांच्यासोबत काही शिपाई आणि मंत्रीसुद्धा होते. महाराजांनी कानामध्ये कमनीय कुंडल घातले होते. त्यांच्याकडे गर्व नामाचा धनुष्य होता आणि बाणांनी भरलेला तर्कस धारण करून ते जंगलामध्ये भ्रमण करू लागले. त्याच जंगलाच्या शेजारी एक कुमार नावाचे वन होते, जो खूप सुंदर होता. तो वन दिसायला तर अत्यंत सुंदर, परंतु भयभीत करणारा होता. त्या वनामध्ये भगवान भोलेनाथांची माया पसरलेली होती, ज्यामुळे तो वन पृथ्वीवर स्वर्गाप्रमाणे दिसत होता. अनेक जंगली प्राण्यांचा आवाज दूर दूरून तिथे ऐकू येत होता, जे ऐकून राजाच्या मनाला सुखाची अनुभूती प्राप्त होती. कोकिळेचा मधुर ध्वनी कानामध्ये पडल्यामुळे महाराज वीरसेन अत्यंत प्रसन्न झाले. जसं महाराज वीरसेन यांची कुमार नावाच्या त्या वनामध्ये प्रवेश केला, त्याच वेळेला त्यांचं शरीर स्त्री रूपामध्ये बदललं. महाराजांचा घोडासुद्धा घोडीच्या रूपामध्ये बदलला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले सैनिक आणि मंत्री सुद्धा स्त्रीमध्ये बदलले. अचानक झालेल्या या विचित्र बदलामुळे महाराज आणि सर्व शिपाई आश्चर्यचकित झाले आणि काळजीत पडले. ते मनातल्या मनात विचार करू लागले की हे काय झाले? महाराज वीरसेन त्यांच्या स्त्रीरूपी शरीराला पाहून अत्यंत दुःखी झाले आणि त्यांना लाज वाटू लागली. ते त्यांच्या शिपायाला म्हणाले, हे आपल्यासोबत काय अनिष्ट घडले आहे? आपण अचानकच सर्वजण पुरुषांपासून स्त्रिया कसे बनलो? आता आपण काय करायचं? हे स्त्रीचे शरीर घेऊन आपण घरी कसे जाणार आणि कसं मी आपले राज्य चालवणार? आपली प्रजा जेव्हा आपल्याला बघेल तेव्हा ते आपल्याला काय म्हणतील? देवर्षी नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णू यांना म्हणू लागले, हे प्रभू, तुम्ही खूपच आश्चर्यकारक गोष्ट सांगितली. देवांसारखे तेज असणारा राजा वीरसेन यांना स्त्रीचे शरीर कसे प्राप्त झाले? यामागे काय कारण आहे? कृपया तुम्ही मला सांगा. त्या रमणीय वनामध्ये राजाने असे कोणते कार्य केले ज्यामुळे त्यांना स्त्रीचे शरीर प्राप्त झाले? कृपा करून तुम्ही मला सर्व सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणू लागले, देवर्षी, या मागे भगवान भोलेनाथांचीच माया आहे. भगवान भोलेनाथांच्याच मायेमुळे महाराज वीरसेन आणि त्यांच्या सैनिकांना स्त्रीचे शरीर प्राप्त झाले आणि म्हणूनच तुम्ही ही कथा पुढे ध्यानपूर्वक ऐका. एका वेळेची गोष्ट आहे. भगवान शिव आणि माता पार्वती याच वनामध्ये एकांतामध्ये भ्रमण करत होते. तेव्हाच सनकादी मुनी त्यांच्या तेजाने चारही दिशांना प्रकाशित करून त्या वनामध्ये भगवान भोलेनाथांचे दर्शन करण्यासाठी आले. सनकादी मुनी यांना कोणत्याही प्रकारचे बंधन नाही. ते कोणाचीही कोणतीही परवानगी न घेता येऊ शकतात किंवा कुठल्याही ठिकाणी कधीही येऊ शकतात. जेव्हा ते चार मुनी भगवान भोलेनाथांचे दर्शन करण्यासाठी त्या वनामध्ये आले, तेव्हा त्यांनी पाहिले की देवी पार्वती आणि भगवान शिव एकांतात बसले आहेत. सनकादी मुनी यांना अचानकच त्यांच्या दिशेने येताना पाहून देवी पार्वती अत्यंत लज्जित झाली. देवी पार्वती लगेच भगवान भोलेनाथांपासून दूर जाऊन उभी राहिली.
तेव्हा त्या चार मुनींनी देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांना एकांतात बसलेले पाहिले. तेव्हा ते लगेचच तिथून परतून भगवान नरनारायण यांच्या आश्रमाकडे गेले. जेव्हा भगवान भोलेनाथांनी माता पार्वतीला लज्जित होऊन दूर उभे असलेले पाहिले तेव्हा ते म्हणू लागले, हे देवी, तुम्ही अशा प्रकारे लज्जित का होत आहात? ते चौघे तर आपल्या पुत्रासमान आहेत, ज्यांच्यापासून तुम्ही दूर जायला नाही पाहिजे. तेव्हा देवी पार्वती म्हणू लागली, हे प्रभू, स्त्रीने पुत्रासमोर सुद्धा पतीसोबत एकांतात बसू नये. स्त्रीने सदैव मर्यादित राहिले पाहिजे. तुम्ही तर असं म्हटलं होतं की या ठिकाणी कोणीही येणार नाही, मग असे आपण एकांतात असताना विघ्न निर्माण करण्यासाठी हे चार ऋषी कुठून आले? तुम्ही लगेचच असा कोणता तरी उपाय करा ज्यामुळे कोणीही या वनामध्ये येऊ शकणार नाही, नाहीतर मी हे स्थान सोडून निघून जाईन. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, ठीक आहे, तुझे हे दुःख दूर करण्यासाठी मी आत्ताच काहीतरी उपाय करतो. आजपासून या जंगलात जर कोणीही पुरुष चुकून सुद्धा आला तर तो स्त्री बनेल. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, त्या देवांपासून जो कोणी त्या वनात जातो तो स्त्री बनतो. ज्या लोकांना हे माहीत आहे की त्या वनामध्ये भगवान भोलेनाथ यांची माया पसरलेली आहे तेव्हा अशी लोक चुकूनही त्या वनामध्ये जात नाहीत. परंतु महाराज वीरसेन यांना ही गोष्ट माहीत नव्हती आणि अज्ञानतेमुळे ते त्यांच्या शिपायांसहित त्या वनामध्ये गेले आणि भगवान भोलेनाथांच्या मायेच्या प्रभावामुळे त्यांचे पुरुषत्व नष्ट झाले आणि ते सर्वजण स्त्री बनले. स्त्रीचं शरीर प्राप्त झाल्यामुळे लज्जेमुळे महाराज घरी गेले नाहीत आणि त्याच वनामध्ये ते इकडे तिकडे भटकू लागले. स्त्रीत्व प्राप्त झाल्यामुळे त्यांचे नाव वीरा असे पडले. अशा प्रकारे महाराज वीरसेन वीराच्या रूपामध्ये त्यांच्या सखींसोबत इकडे तिकडे भटकू लागले. एके दिवशी ते बाजूला खेळत होते, त्याच वेळा चंद्रमाचे पुत्र बुद्ध त्याच ठिकाणाहून जात होते. अनेक स्त्रियांसोबत भ्रमण करणारी त्या तरुणीला वीराला पाहून चंद्रमाचे पुत्र बुद्ध तिच्यावर मोहित झाले. वीराच्या त्या सुंदर तसंच मनमोहक रूपाला पाहून बुद्ध मंत्रमुग्ध झाले आणि त्याच वेळा त्यांच्या मनामध्ये वीराला मिळवण्याची इच्छा प्रकट झाली. जेव्हा वीराने सुद्धा बुद्धजीत सुंदर रूप पाहिलं तेव्हा ती सुद्धा बुद्धजींवर मोहित झाली आणि ती त्यांना तिचा नवरा बनवण्यासाठी व्याकुळ झाली. अशा प्रकारे वीरा आणि बुद्ध यांनी एकमेकांना पाहून त्यांचे प्रेम प्रकट केले. परस्पर स्नेहामुळे त्या दोघांनीही विवाह केले आणि काही दिवसानंतर त्या दोघांमध्ये संयोग झाला आणि यामधून वीराच्या गर्भातून एका मुलाचा जन्म झाला, ज्याचं नाव प्रताप ठेवण्यात आले, जो पुढे जाऊन एक चक्रवर्ती सम्राट झाला. पुत्राला जन्म दिल्यानंतर सुद्धा ती वीरा त्याच जंगलामध्ये राहू लागली आणि एके दिवशी वीरा तिच्या पूर्वीच्या शरीराला रूपाला आठवून खूपच दुःखी होऊ लागली. तेव्हाच तिचे मुनिश्रेष्ठ वशिष्ठजी यांचे स्मरण केले. वीरा हिने स्मरण केल्यामुळे मुनिवर वशिष्ठ तिथे प्रकट झाले. मुनी वशिष्ठ वीराला म्हणू लागले, हे देवी, तुम्ही कोणत्या कारणामुळे दुःखी आहात? जर कोणतीही गोपनीय गोष्ट नसेल तर तुम्ही मला तुमचे दुःख सांगा. तेव्हा वीरा वशिष्ठजींना म्हणते, हे मुनिवर, या वनामध्ये येण्यापूर्वी मी एक पुरुष होते. माझं नाव वीरसेन होतं. परंतु या वनामध्ये आल्यानंतर माझे शरीर एका स्त्रीमध्ये बदलले आहे. असं कोणत्या कारणामुळे झालं आहे, कृपया मला सांगा. तेव्हा मुनी वशिष्ठ म्हणू लागले, हे देवी, कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल की या वनामध्ये भगवान भोलेनाथांची माया पसरलेली आहे. त्यांनी या वनाला असा शाप दिला आहे की जो पण पुरुष या वनामध्ये येईल तो स्त्री बनेल आणि भगवान भोलेनाथांच्या त्याच मायेमुळे तुम्हाला स्त्रीचे शरीर प्राप्त झाले आहे. तेव्हा वीरा म्हणू लागते, मुनिवर, कृपा करून तुम्ही मला माझे पूर्वीचे शरीर प्रदान करा. माझी प्रजा माझ्याविना दुःखी आहे. मी अशा अवस्थेमध्ये माझ्या राज्यात परत जाऊ शकत नाही. मुनी वशिष्ठांकडून महाराजांची अशी अवस्था पाहावली गेली नाही. महाराज खूपच शूरवीर आणि पराक्रमी होते, परंतु भगवान भोलेनाथांच्या मायेमुळे त्यांना स्त्रीचे रूप प्राप्त झाले होते. वशिष्ठजी म्हणू लागले, हे वत्स, तुम्ही काळजी करू नका. मी भगवान भोलेनाथांकडे प्रार्थना करून तुमची मदत नक्कीच करेन. तेव्हा मुनी वशिष्ठ यांनी त्याच ठिकाणावर समस्त जगाचे कल्याण करणारे भगवान भोलेनाथ यांची आराधना करण्यास सुरुवात केली. भगवान भोलेनाथ वशिष्ठजींच्या आराधनेने अत्यंत प्रसन्न झाले व त्यानंतर त्यांनी साक्षात वशिष्ठजींना दर्शन दिले आणि म्हणू लागले, हे मुनिवर, मी तुमच्या भक्तीमुळे अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुम्हाला जे काही मनोइच्छित वर हवे आहे ते तुम्ही मागा. मुनी वशिष्ठ भगवान भोलेनाथांना म्हणू लागले, हे प्रभू, तुमच्या दर्शनाने माझे व्रत यशस्वी झाले आहे. हे भोलेनाथ, माझी फक्त हीच इच्छा आहे की तुम्ही माझे शिष्य महाराज वीरसेन यांना पुन्हा पुरुष बनवा. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, हे मुनिवर, माझ्याच मायेमुळे महाराज वीरसेन यांना स्त्रीचे शरीर प्राप्त झाले आहे आणि म्हणूनच मीच या पुरुषाचे शरीर प्रदान करतो. परंतु राजा वीरसेन एका महिन्यासाठी पुरुष बनून राहतील आणि एका महिन्यासाठी स्त्री बनून राहतील. इतके म्हटल्यानंतर भगवान शिव त्या ठिकाणावर अंतर्धानात विलीन झाले. अशा प्रकारे ऋषीमुनी वशिष्ठजींच्या कृपेमुळे आणि भगवान भोलेनाथाच्या आशीर्वादामुळे महाराज वीरसेन यांना एक महिन्यासाठी पुरुषाचे शरीर मिळाले व त्यानंतर ते त्यांच्या राज्यामध्ये परत गेले आणि आनंदाने राज्य करू लागले. जेव्हा महाराज पुरुषांच्या रूपामध्ये असायचे तेव्हा ते त्यांच्या नगरात जाऊन राज्य करायचे आणि जेव्हा ते एका महिन्यासाठी स्त्रीच्या रूपात असायचे तेव्हा ते त्याच वनामध्ये येऊन राहायचे. महाराजांच्या अशा विचित्र व्यवहारामुळे त्यांची प्रजा खूपच त्रस्त झाली आणि ती पूर्वीप्रमाणे महाराज वीरसेन यांचा सन्मान करत नव्हते. इकडे महाराज वीरसेन हे स्त्री रूपामध्ये असताना बुद्धांकडून त्यांना ज्या पुत्राची प्राप्ती झाली होती त्यांचे नाव प्रताप होते. तो तरुण झाला तेव्हा तेव्हा महाराज वीरसेन यांनी त्यांना त्यांचे राज्य दिले व त्यानंतर ते कायमस्वरूपी जंगलामध्ये राहण्यासाठी गेले. जंगलात गेल्यानंतर महाराज वीरसेन त्यांच्या स्त्री शरीर वीराच्या रूपामध्ये तपश्चर्या करू लागले. त्यानंतर त्याने देवर्षी नारद मुनी यांच्याकडून नवकार मंत्राची दीक्षा घेतली आणि देवी पार्वतीची उपासना करू लागले. अनेक वर्षे त्या वनामध्ये राहून त्यांनी त्या मंत्राचा जप केला आणि त्यांनी देवीला प्रसन्न केले. भक्तांचा उद्धार करणारी जगज्जननी देवी पार्वती यांनी वीराला त्यांचे दर्शन दिले. त्यावेळेला माता पार्वती सिंहावर विराजमान होऊन तिच्यासमोर उभी होती. देवी पार्वतीला त्यांच्यासमोर उभे असलेले पाहून वीराने त्यांना नमस्कार केला आणि ती म्हणू लागली, हे जगज्जननी, मी तुमच्या कमलचरणांची पूजा करते. कृपा करून तुम्ही मला या शरीरातून मुक्ती द्या. तेव्हा महाराज वीरा प्रसन्न होऊन म्हणाली, हे वीरा, आज तुला स्त्री शरीरातून मुक्ती मिळेल आणि तू सर्वोच्च पदाला प्राप्त करशील. देवी असे म्हटल्यानंतर वीराने तिच्या देहाचा त्याग केला आणि ती सर्वोच्च पदाला प्राप्त झाली. महाराज वीरसेन परमधामामध्ये गेल्यानंतर महाराज प्रताप राज्य करू लागले. हे देवर्षी, आता तुम्ही किन्नराच्या उत्पत्तीची रहस्य ऐका. महाराज वीरसेन त्यांच्या शिपायांसहित त्या वनामध्ये आले होते. त्यांचे जे शिपाई होते ते सर्वजण किन्नर बनून सुमेरू पर्वताजवळ जाऊन निवास करू लागले आणि तिथूनच किन्नर प्रजातीची उत्पत्ती झाली. तर अशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णू यांनी नारद मुनींना किन्नराच्या उत्पत्तीचे रहस्य सांगितले. तर आशा करते की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.